हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत झटपट अशी recipe शेअर करणार आहे. सगळ्यात झटपट अशा recipe आहेत, तर मी बोलताना असं बोलते कारण की बनवायला थोडा वेळ कठीण आहे, पण झटपट बोलली की पटकन असं बनवण्याची इच्छा होते. तर मी इथे बनवणार आहे आज सोयाचंक recipe मी बनवणार आहे, जी की आता पावसामध्ये सगळे म्हणजे काही ना काहीतरी गरम bhaji किंवा असं काही ना काहीतरी गरमागरम खाण्याची इच्छा होते, तर त्यावेळेला सोयाबीन जर घरी असेल तर झटपट बनवू शकतो. तर इथे आपण सुरुवात करणार आहे आता recipe ला. तर पहिल्यांदा पहिल्यांदा मी इथे आले लसूण पेस्ट बनवून घेते. आले लसूण पेस्टसाठी इथे मी थोडंसं आलं घेतलेलं आहे, लसूण घेतली, कोथिंबीर घेतली आणि मिरची घेतलेली. आणि हे सोयाबीन आहे ते अर्धा तास मी आधी भिजत टाकले होते, तर ते अर्धा तास भिजले. ते सोयाबीनमध्ये दोन प्रकार असतात, एक छोटे सोयाबीन असतात, एक मोठे सोयाबीन असतात. तर कोणतेही घेतलात तरीही चालेल, पण छोटे घेतलात तर ना चांगलं होतं. आणि ह्याच्यातलं सगळं असं हे जे पाणी आहे ना, तर हे सगळं असं काढून घ्यायचं. आणि इकडे माझी आले लसूण पेस्ट पण बनवून झालेली आहे. इथे हे सोयाबीनमधलं हे सगळं पाणी स्वच्छ असं गाळून घेतलं, नाहीतर परत तेलात टाकल्यानंतर नंतर उडणार नाही, म्हणून मग मी थोडंसं आधी ते पाणी काढून घेतलं. तर इथे एक मी मोठा टोप घेतला. टोपामध्ये आता हे सगळं जे सामग्री घेतलेलं आहे, सगळं साहित्य घेतलेलं आहे, तर ते ह्याच्यामध्ये घालून घेते. तर जे जे साहित्य घेतलेलं आहे तर ते मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेक करा. तर जे जे साहित्य म्हणजे जे जे इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत तर ते मी खाली इथे डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेक करा. तर त्यानंतर सोयाबीनमध्ये आले लसूण पेस्ट टाकलेली आहे, दोन चमचे आले लसूण पेस्ट टाकून घ्यायची. तर पहिल्यांदा दही लावलात तरीही चालेल, दही ऑप्शन आहे, ऑप्शनल म्हणजे पहिल्यांदा तुम्ही आपण चिकनला वगैरे कसं दही लावून ठेवतो, तर माझी बहीण बनवते त्याच्यामुळे मी थोडासा कॅमेरा इकडे तिकडे फिरवला. तर त्यानंतर आले लसूण पेस्ट झाली. त्यानंतर आता आपण टाकणार आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर. तर ही जास्त तिखट नसते, फक्त कलरसाठी म्हणून. आणि असं सगळं साहित्य घरात जे साहित्य अवेलेबल आहे तर त्याच्यापासूनच मी तुमच्यासोबत recipe ना शेअर करत असते. आणि त्यानंतर हा थोडासा गरम मसाला जो की आपण जेवणामध्ये वापरतो, तर तो गरम मसाला. त्यानंतर टाकणार आहे थोडासा चाट मसाला. चाट मसाला आणि तुम्ही जर तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर ती टाकलात तरीही चालेल. तर मी टाकणार आहे इथे चाट मसाला. तर थोडंसं मी इथे आता मीठ पण टाकून घेते.
थोडंसं मीठ टाकायचं आणि हे सगळं पहिल्यांदा एकत्र एकजीव करून घ्यायचं. तर पावसाळ्यामध्ये तुम्हाला असं काहीतरी खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही हे बनवू शकता घरच्या घरी. तर मंचुरियन वगैरे पण आपण घरी ट्राय करतो. तर त्यानंतर मग ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी कॉर्नफ्लॉवर. तर तुम्ही तांदळाचं पिठामध्ये टाक तांदळाच्या पीठमध्ये म्हणजे तांदळाचं पीठ तुम्ही वापरलात तरीही चालेल, पण कॉर्नफ्लॉवर मी घेतलेला आहे, मैदा घेतला नाही आहे. मैद्याने मैदा वापरला असताना तर ह्याच्यामध्ये थोडंसं ते म्हणजे मऊ पडले असते, त्यामुळे मी मैदा वापरलेला नाही आहे. आणि हे सगळं मी आता जे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे तो ह्याला लावून घेते. आणि आपल्याला वरतून जर पाणी लागत असेल तरी थोडंसं घातलात तरी चालेल, पण मी काय म्हणते पाणी घालूच नका, कारण की ना नंतर ह्याचा खूप मोठा असा म्हणजे इश्यू झाला की पाणी घा थोडंसं घातलं आणि मग ते तळायला गेलो आणि थोडंसं इकडे तिकडे ते तेल उडत होतं. तर हे असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे आता दहा मिनटं दहा ते पंधरा मिनटासाठी असंच ठेवून देते, जेणेकरून जे मसाले सगळे वापरलेले आहेत तर ते त्याला लागतील. आणि आले लसूण पेस्ट पण घातलेले तर चांगले मस्त असं एकजीव होतील, त्यासाठी मी इथे दहा मिनटं ठेवून देते. तर एका बाजूला मी इथे आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहे. तर त्याआधी मी गॅस पेटवून घेतला, कढई ठेवलेली आहे, कढीपत्ता पण घेतलेला आहे, स्वच्छ पानं मस्त अशी धुवून घेतलेली आहे. तर इथे दहा मिनटं झालेली आहेत. त्यानंतर आता झाकण काढून मग आता आपण जे हे सगळं त्याला मसाला लावून ठेवलेला आहे तर ते आता तळायला घेणार आहेत. तर त्याआधी तुम्हाला फूड कलर म्हणजे जर अवेलेबल असेल घरी तरी वापरलात तरीही चालेल, नसेल तर नाही वापरलात तरीही चालेल. तर हा माझा जो मी केक बनवते तर त्याच्यामधला हा फूड कलर होता तर तो मी घेतला, जेणेकरून ह्याला मंचुरियनचं असं फील म्हणजे खाताना असं वाटलं पाहिजे की म्हणजे तळताना की आपण मंचुरियनच तळत आहोत. तर त्यासाठी मी इथे इथे फूड कलर वापरला आहे. त्यानंतर तुम्हाला जर म्हणजे फूड कलर नसेल तर तुम्ही नाही टाकलात तरीही चालेल. तर इथे कढई चांगली गरम झाली. त्यानंतर आता याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल चांगलं असं गरम झाल्यानंतर कढीपत्ता थोडासा मी टाकून बघते, चांगलं मस्त तेल असं तापलेलं आहे. आणि त्यानंतर मग जे बाकीचे आपण सगळं मसाला लावून घेतलेला आहे सोयाबीनला, सोया चंक बनवणार आहे. तर मी पण असं फर्स्ट टाईम ही recipe ट्राय करते, म्हटलं तुमच्यासोबत पण recipe मी शेअर करते. गावचे व्हिडिओ पण तुम्ही बघितलात तर गावचे व्हिडिओ आता म्हणजे कसं गावी होतो एवढे दिवस तर जास्त काही मी व्हिडिओ शूट नव्हते केले, तरी पण तुम्ही ते मी तुमच्यासोबत जे जे काय व्हिडिओ होते ते शेअर केले, खेकड्याचा रस्सा वगैरे हे सगळं. तर हे इकडे मी आता तळायला घातले. म्हटलं आधी थोडंसं तळून बघूया. तिला बोलली थोडंसं तळ, मग कसे वाटत आहेत ते बघूया. वरतून मस्त असे क्रिस्पीनी कडक कडक झाले होते. हे बघा असे मस्त असे कडक झालेले आहेत. तर त्याच्यामुळे म्हटलं हां, आपण जे करतो आहे ते recipe सक्सेस झालेली आहे, तर आता आपण बाकीचे बनवू शकतो. थोडं एवढंच की तेल चांगलं काढून घ्यायचं त्याच्यामधलं, म्हणजे जेव्हा आपण भिजत ठेवतो ना सोयाबीन तेव्हा तेल चांगलं काढून घेतलं ना की ते जास्त उडत नाही, नाहीतर मग ते इकडे तिकडे जास्त तेल उडतं. तेव्हा काळजीपूर्वक ही जी तुम्ही आपण जर तळणीचे कोणते म्हणजे कोणताही पदार्थ तळत असेल ना तर तेव्हा थोडीशी काळजी घ्या, कारण की तेल उडण्याची शक्यता असते आणि आपल्याला अंदाज नसतो कोणत्या गोष्टीचा. आणि हे थोडं थोडंसं असं घालून मग हाताने घातलं तरीही चालेल, पण हाताने कसे असे सुट्टे सुट्टे होतात, तर हाताचं कसं परत ते झाऱ्याला हात पकडणार, मग तो परत खराब होणार सगळं. त्याच्यासाठी म्हणून मी तिला म्हटलं तू चमच्याने टाक आणि मग असे झाऱ्याने आपण त्याला वेगवेगळं करू. आणि हे मस्त असे इथे थोडेसे तळून घेतलेले आहेत. आता मंथन पण स्कूलमधून येईल तर बोलेल की मावशीने काय बनवलं आहे, तर तो खाईल, त्याला आवडेल.
स्लो फास्ट करूया गॅस.
तर म्हणजे मी पण ही फर्स्ट टाईम recipe केलेली आहे बघा.
तेल तेल लय झालं.
हे असं सगळीकडे तेल पण उडालेलं आहे, थोडीशी काळजी घ्यावी लागते.
पण छान झाले, मस्त दिसतायत तर भारी, खाले पण झाले तर भारी. काढतेस. आणि आता हे काढायचे आणि मस्त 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 ह्या पावसाचा आनंद घेत घेत आता हे खायचे. मस्त, छान छान.
तर ते पहिल्यांदा जे तळले ना तर ते कलरवाले हे आणि हे विदाऊट कलरचे. तर मंथन म्हणजे मंगेश बोलले की मला कलर तुम्ही फूड कलर नाही टाकलात तरीही चालेल, मी खाईन तसेच. तर त्यांच्यासाठी हे असे विदाऊट म्हणजे फूड कलरचे बनवले आहेत. तर हे पण छान झाले होते आणि म्हणजे दिसताना तर भारी दिसत होते आणि टेस्ट पण त्याची खूप छान होती, कारण की आपण आले लसूण पेस्ट टाकली होती ना तर त्याच्यामध्ये एकदम भारी वाटत होते. तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि पाऊस पाऊस आल्यानंतर आपल्याला कसं काही ना काहीतरी असं गरम गरम खावंसं वाटतं, bhaji, पॅटीस किंवा असं काही ना काहीतरी. तर हे इथे तुम्ही असे मस्त सॉससोबत खाऊ शकता. तर झटपट अशी recipe आहे. सॉससोबत खा किंवा शेजवान चटणीसोबत खा. तर इथे आपले सगळे बनवून झालेले आहेत. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून जे मी नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर बघा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.